एकत्र येण्याचं कारण आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं, गेल्या दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचा अर्थसंकल्प सादर झाला आणि एक विकासाचं प्रचंड मोठं स्वप्न सर्व घटकांना पोषक असं जाहीर झालं. आणि बऱ्याच वर्षी प्रत्येक वर्षी अर्थसंकल्प सादर होतो, परंतु यावर्षीचा हे हा जो अर्थसंकल्प आहे हा सर्वसामान्य शेतकरी असेल, कष्टकरी महिला असतील, ज्येष्ठ नागरिक, तरुण असतील, सर्व विविध मागासवर्गीय असतील, अल्पसंख्याक समाज असतील, सर्वच सर्वसामान्यांना दिलासा देणारा असा एक अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यामध्ये मोठमोठे निर्णय या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून घेतले गेले. जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा हा आर्थिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे, त्याच्यावर वारंवार निसर्गाचे होणारे आघात रोखले गेले पाहिजे, त्याच्यातून तो बाहेर आला पाहिजे, तो संपन्न झाला पाहिजे. आणि तो जर संपन्न असेल, शेतकरी जर शेती करू कर क करू लागला तर आणि तरच आपल्या राष्ट्राचा, देशाचा, महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो. आपण पाहिलेला आहे शेतकऱ्याची खरी आठवण आपल्याला कोरोनाच्या कालावधीमध्ये झाली. तो एकमेव माणूस सुखी होताना सर्वांना सुखी करू शकत होता. हे अन्नाला अन्नाला किती महत्त्व होतं त्यावेळेस, वस्तूला किती महत्त्व होतं ते त्या आपल्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना जाणवलं. आणि म्हणून ह्या अर्थसंकल्पामध्ये एक महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. विशेषतः त्याच्यामध्ये आपला हा महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हटली जाते आणि या संतांच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं आराध्य दैवत म्हणून आपण विठुरायाला मानतो. विठुरायाची वर्षातून दोनदा वारी जाते, वारी होते आणि त्याच्यात सर्वात मोठी वारी वारी म्हणजे आषाढी वारी आणि नंतर एक आळंदीची आपली कार्तिकी वारी.
आषाढीवारीच्या दृष्टीने सुद्धा एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला की बरेचसे वारीचे दिंडी प्रमुख ही मंडळी आपल्याबरोबरच्या सहकाऱ्यांना हरिभक्तपरायण मंडळींना घेऊन दहा दहा बारा बारा दिवस विविध ठिकाणी मुक्काम करून मग बसेल लोकांशी काही विनंत्या करून आपल्याला झेपेल तशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचा रोजचा नाश्ता जेवण असं काही खर्च करत काही दानशूर मंडळी देतात काही देत नाहीत तरीसुद्धा तो त्यांनी त्यांचे पारंपरिक ज्या दिंड्या आहेत त्या कधी थांबवल्या नाहीत. परंतु त्या होत असताना त्यांना कोणतीही अडचण येऊ नये, त्यांना आपल्याकडे पैसे नाहीत किंवा आपल्याला काही मदत नाही म्हणून आपण त्या ठिकाणी एखादी दिंडी थांबावी असं होऊ नये या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला. तो मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय मंडळ आणि वारीतील प्रत्येक मुख्य पालख्यांना दिंड्यांना प्रति दि दिंडी प्रति वीस हजार रुपये असा अर्थसहाय्य त्या ठिकाणी जाहीर झालं. त्या वारीसाठी म्हणून छत्तीस कोटींचा निधीसुद्धा दिला गेला. आणि ह्या पंढरवारीचं स्वरूप जे आपण पाहतो हे जगामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं असतं. त्याचं आपण ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंबहुना काही फोटोग्राफीमधून आपण त्याचे फोटोही पाहिलेले आहेत. त्यांचा रिंगण सोहळा विविध त्याच्यामध्ये त्यांचे उपक्रम असतात. त्याचं नामांकन युनेस्कोकडे व्हावं अशा दृष्टीने सुद्धा एक त्याच्यासाठी प्रस्ताव पाठवण्याचं सरकारनं ठरवलं आहे, जेणेकरून आपला जो समाज घटक आहे तरुणसुद्धा आता मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय किंवा अध्यात्माकडे वळलेले आहेत आणि त्याची नितांत गरज आहे. आपण पाहतोय तरुणाला समजा कधी काम नाही मिळालं की तरुण समजा आता चांगलं सुशिक्षित झाला की मग काही वेळा चुकीच्या पद्धतीनं काही इतर माध्यमातून ते जातात, त्यापेक्षा अध्यात्माकडे जर वळले तर त्याला आपलं जीवन कसं सुखमय आहे, कमीत कमी गरजांमध्ये कमीत कमी आपल्याकडे जे उपलब्धता आहे त्याच्यामध्ये आपण कसं सुखी जगू शकतो, हे समाज प्रबोधनातनं गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे साडेतीनशे चारशे पाचशे वर्षापासून ज्ञानुराया ज्ञानदेवराया असतील, तुकारामराया, नामदेव महाराज ह्या सर्व संतांच्या माध्यमातून आपण त्यांना जीवन कसं जगावं हे आपण पाहत आलो. आणि मग त्याच्यासाठी ह्या वारकरी बांधवांनासुद्धा किंवा अध्यात्मातील जा संप्रदायाला ह्या चांगली मदत व्हावी हा एक त्याच्यामागचा उद्देश. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय गेल्या वेळेस मला वाटतं आपल्या महिलांसाठी म्हणून सक्षमतेसाठी एक चांगला निर्णय घेतला होता. आपल्या महिलांना प्रवासासाठी म्हणून पन्नास टक्के सवलत त्या ठिकाणी दिली गेली होती. त्याचा फार मोठ्या प्रमाणावर सहभाग महिलांनी घेतला, त्याचा लाभ मिळाला, त्याचं समाधानसुद्धा महिलांमधून व्यक्त होत आहे.
तशाच पद्धतीनं यावेळेस एक अत्यंत मोठी आपल्या राज्यामध्ये प्रथमच अशी एक योजना जाहीर झाली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये, त्याच्या काही त्यांनी अटी शर्ती म्हणजे कोणाला लाभ हा मिळणार आहे त्याचे नियम त्याच्या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला सर्वांना मला वाटतं आपण पत्रकारमधून त्याच दिवशीच मला वाटतं तुम्ही अर्थसंकल्प पडताळला असेल, वाचलाही असेल. अडीच लाखापर्यंत त्याचं उत्पन्न मर्यादित असेल त्याच्यापर्यंतच. असे काही अत्यंत चांगल्या चांगल्या योजना. आता रिक्षा व्यवसायासाठी एक आर्थिक मदत देणारी एक पिंक ई रिक्षा योजना जाहीर झाली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्याच्यामध्ये बावन्न लाख कुटुंबांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत. महिला लघुउद्योगासाठी उद्योजकांसाठी पंधरा लाख कर्जापर्यंत व्याजाचा परतावा हा घेतला जा म्हणजे त्यांना तो परतावा मिळणार. ओबीसी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना चालू वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, फार्मसी, मेडिकल, शेतीविषयक सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शैक्षणिक आणि परीक्षा शुल्काची संपूर्ण प्रतिपूर्ती, याचा अंदाज साधारण दोन लाख पाच हजार मुलींना याचा लाभ मिळू शकतो. अशा विविध योजना आहेत. लखपती दिदी ही योजना आपल्याला माहिती आहे, त्याच्यामध्ये अजून जास्तीत जास्त कसं सहभाग होईल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. स्थानाप बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजारावरून तीस हजाराची भरघोस वाढ झाली. एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांमध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या आपल्याला जन्म आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वडिलांना तर शंभर टक्के महत्त्व आहे, परंतु त्या आईचंसुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि त्या आईला महत्त्व दिलं गेलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने हे एक चांगला निर्णय शासनाचा आणि सर्वांनीच त्याचं स्वागत केलेलं आहे. पंधरा लाख महिला लखपती या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचं पुढचं उद्दिष्ट आहे. पंधरा लाख झालेत. आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला उद्योजकांना पंधरा लाख रुपयापर्यंत कर्जावरील व्याजाचा परतावा, अशा चांगल्या योजना महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीनं शासनानं यावेळेस जाहीर केलेत. आणि मला खात्री आहे की एक महिला जर का तिने कुटुंब, तिथं नेहमी कुटुंब सांभाळतच असते, आणि तिला किती आता आपण जर थोडंफार नाही म्हटलं तरी थोडं आर्थिकदृष्ट्या जरी सक्षम असलो तरीसुद्धा आपल्या मुलाला शिक्षण देत असताना किंवा आपल्या मुलांचं शिक्षण सं संगोपन करत असताना किती अडचणी आपल्याला त्या ठिकाणी येतात. तर सर्वसामान्य गोरगरिबांना ती किती येतात, त्याच्यामध्ये महिलेचं किती तारांबळ उडत असते, पण ती दाखवत नसते, आपल्या घरी त्या अडचणीवर मात करत असते. पण अशा जर पद्धतीनं तिला प्रोत्साहन मिळालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भवितव्याच्या दृष्टीनं म्हणजे मुलांनासुद्धा पुढे भ त्याचं भवितव्य घडवण्यासाठी तिला तो निश्चितपणे तिच्या संसारामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून ही योजना स्वागतार्ह आहे. महाराष्ट्रातील सर्वच जनतेनं, निव्वळ महिला वर्गाने नव्हे, महिला वर्गाला जरी हा लाभ मिळत असला तरी कुटुंबामधील प्रत्येक घटकाला त्याचा निश्चितपणे लाभ मिळणार आहे. आणि म्हणून अशी एक अत्यंत चांगल्या पद्धतीच्या ह्या अर्थसंकल्पामध्ये ह्या योजना जाहीर झालेल्या आहेत. परंतु हे आमची कार्यकर्त्यांची किंबहुना सर्वसामा सर्वांची जबाबदारी आहे की ह्या योजना शेवटच्या घटकापर्यंत त्यांना त्यांचा लाभ नक्की मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी माझ्या महिला भगिनी आहेत, यांनीसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे, करतच असतात. आपल्याकडे पूर्वीपासून एक योजना.